नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपल्या सर्वांना मला सांगायला आणि दाखवायला अगदी आनंद आनंद व्हायला लागला आहे की आपण हे बघा, हे शेड मारलं रानामध्ये. ह्याच्यात <clears throat> 10 bye 20ची एक रूम काढल्या राहायला. त्याच्यानंतरनं 20 बाय 40मध्ये शेळ्यांना थांबायला केलेलं आहे आणि त्याच्यानंतरनं 30 बाय 20मध्ये शेळ्यांचं आपण म्हणजे ओपन त्यांना सोडायला दिवसभरासाठी असं सेक्शन केलेलं आहे. त्याच्यानंतरनं हे बघा, आपण 12 बाय 12चं कोंबड्यांचं एक शेड केलं आहे. त्याच्यामध्ये प्युअर देशी कोंबड्या आणि ब्लॅक ऑस्ट्रलॉप ह्या जातीच्या काही कोंबड्या आपण ठेवलेल्या आहेत. त्या आपण कमीत कमी एक 100-125 आपण कोंबड्या करणार आहे. असं म्हणजे आपण कोंबड्या करण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपल्याला कोंबड्या म्हणजे अंड्यासाठी, अंडी उत्पादनासाठी आपण म्हणजे कोंबड्या घेतल्या त्या की आता थंडीचा महिना चालू झाला. त्या थंडीच्या महिन्यामध्ये <clears throat> देशी अंडी जी आहेत ही 10 रुपये 12 रुपये ह्या रेटमध्ये जातात. त्याच्यामुळं आपण एक असं देशी कोंबड्या पाळायचं एक हे केलं, सेक्शन केलं तयार. एक आता सध्याला आपल्याकडे 30 एक कोंबड्या असतील. आपण अजून कमीत कमी एक साधारण बघा 100, अजून एक 100भर तरी कोंबड्या अजून आपण आणणार आहे. सध्याला आपलं आता ही सुरुवात असल्यामुळं आपण हे एवढं केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी आतलं सगळं दाखवतो कसं कसं काय काय केलं ते. हे असं बांधाला वेगवेगळ्या प्रकारची झाडं, पूर्ण बांधाला पूर्ण सगळ्या झाडं लावून घेतलेले आहेत. हे असं अगदी त्या कोपऱ्यापासून ते ते तिथं जे बलीम लावलेलं आहे, नारळाचं लिंबाचं झाड आहे, त्या तिथंपर्यंत आपलं रान आहे. आणि इथून परत पलीकडं असंच त्या पलीकडच्या बांधापर्यंत आहे, ते दाखवतो तुम्हाला या. हे आपण 10 बाय 20ची रूम जी आहे ही शक्यतो थांबण्यासाठी केलेली आहे. त्याच्यानंतर ना हे बघा, हे असं आपण केलेलं आहे. शेळ्यांना रात्री इथं आपण कोंडतोय. त्याच्यानंतर ना ते आपण पिलांसाठी केलेलं आहे, पिलांना कोंडायला. त्याच्यानंतर ना ही जी केलेलं आहे आपण, ही वेगवेगळे साहित्य जे आहे ते आपण वर टाकण्यासाठी केलेलं आहे. आणि हे जे आहे ते टोटल आपण हे जे आहे शेळ्यांना आपण ओपन दिवसभर ह्याच्यामध्ये सोडून खायला प्यायला इथंच घालतो आणि रात्रीचं आपण शेळ्यांना कोंडतो. तर हे असंच बघा, हे ह्या उमराच्या झाडापर्यंत आपलं शिवाय ह्या बांधापासून त्या बांधापर्यंत असं. आणि अगदी हो का तिथं पुढं तलाव आहे, त्या तलावापासून ते वर तुम्हाला मी जे दाखवलं तिथंपर्यंत असं आपलं हे रान आहे. त्याच्यानंतर मी अजून एक तिथं एक म्हणजे एक छोटीशी अक्कल लढवल्या. ते लढवायचं कारण म्हणजे असं आहे की हे बघा, ही एक मचान म्हणलं जातं ह्याला. राखण करण्यासाठी शेताची किंवा आपल्या शेळीची जनावरांची राखण करण्यासाठी हे केलं जातंय. त्याच्यामुळे हे आपण असं केलेलं आहे. तुम्हाला मी इथलं सगळं इथलं दृश्य दाखवतो की कसं दिसतंय काय दिसतंय ते. हे करण्यापाठीमागचं कारण असं आहे की इथं बऱ्यापैकी प्रमाणात लांडगा, कोल्हा, कुत्री, मांजरं ह्यांचा जनावरांना म्हणजे धोका आहे. इथं बऱ्यापैकी जनावरं अशी मारली गेलीत लांडग्याने. तरस इथं तरसाचं पण प्रमाण आहे. तर हे असं आपण इथं जवळपास 6 बाय 10चं आपण हे असं मचान केलेलं आहे. तुम्हाला मी इथून वरून दाखवतो हे सगळं कसं दिसतंय काय आहे. तर हे बघा, हे तळा आहे आपल्या बांधाला. त्याच्यानंतर हे बघा, हे असा व्ह्यू दिसतो इथून पूर्ण सगळा, पूर्ण म्हणजे पूर्ण एरिया कवर होतो इथं उभा राहिलं की. कुठं काय अडचण आहे किंवा कुठं काय त्रास आहे का, कुठं काय जनावर आले कुठलं किंवा काय, असं आपल्याला बघता येतं आहे आणि आपल्या जनावरांची राखण करता येते. ह्याच्यासाठी आपण हे असं सगळं बनवलेलं आहे. आणि रानामध्ये आपण आपल्या शेडची सुरुवात केलेली आहे. आता आपली बऱ्यापैकी जनावरं अजून जवळपास एक 25 ते 30 शेळ्या अजून आपल्या येणार आहेत त्या काहीच दिवसामध्ये. कारण आत्ताच एक 2 ते 3 दिवस झाला आपण इथं जनावरं आणून फार्म चालू केलेला आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण आपली एक छोट्या पद्धतीनं सुरुवात केलेली आहे फार्मची. बघू आता भविष्यामध्ये अजून आपल्या डोक्यामध्ये भरपूर कल्पना आहेत त्या वेगवेगळ्या, पण अजून काय ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करता येते किंवा अजून आपल्याला काय आणून त्याच्यामधनं अजून काय म्हणजे नवीन नवीन आपण असं म्हणजे <clears throat> व्यवसाय करू शकतो, हे आपलं आता चालू आहे की बाबा आपण अजून सांगतो तुम्हाला मी. मग आपण आता मेंढ्या आणायच्या, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अजून आपण हे आणायचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्या आणायच्या आहेत, पक्षी आणायचे आहेत. असं म्हणजे एक वेगवेगळे सेक्शन करायचं आपल्या डोक्यामध्ये आहे. आणि लोकांना सगळ्या आपल्या म्हणजे आपण काय काय करू शकतो आहे आणि आपल्याला काय काय करता येतं आहे, हे सगळं आपल्याला आपल्या जी काय आपली वडीलधारी आणि आपली भाऊ म्हणजे भाऊ बहीण जे शेळीपालन, पशुपालन, पक्षीपालन जे करणारे आहेत, त्यांना आपल्याला अजून काय काय नव्यानं दाखवता येते आणि आपण काय काय म्हणजे ही करू शकतो, ठेवू शकतो आहे आपल्या इथं फार्मवरती, हे सगळं मी हळूहळू हळूहळू सगळ्याला दाखवणार आहे आणि सगळ्यांना म्हणजे असं ही करणार आहे की बाबा काय केल्यावरती काय होते किंवा काय करायला पाहिजे, ह्याची सगळी पूर्णपणे मी माहिती देणार आहे. धन्यवाद.